ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात आणि कल्याण लोकसभेत रेकॉर्ड ब्रेक का-, कामं झाली असून ही कामे महायुतीतील तिन्ही घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करावं असं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलंय. डोंबिवलीत राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी मेळाव्यात खासदार शिंदे बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वांना सोबत घेऊन चालणार आहेत, त्यामुळे भविष्यात सर्वांना ताकद देण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केलं जाईल असा विश्वास खासदार शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. कल्याण लोकसभेचा मागील दहा वर्षात अक्षरशः कायापालट झाला असून गल्लोगल्ली विकास कामं सुरू आहेत. ही कामे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदारी महायुतीच्या तीनही घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांची असल्याचं मतही यावेळी खासदार शिंदे यांनी व्यक्त केलंय.
आज या कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या सगळ्या विधानसभेमधील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रमोद हिंदूराव साहेब आहेत, हनुमंते साहेब आहेत, त्याचबरोबर आप्पा शिंदे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा जे आहे त्या ठिकाणी झा-, संपन्न झाला आणि राष्ट्रवादीची ताकद देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे या ठिकाणी या मेळाव्यावरून आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी हॉल जो घेतला होता तो हॉल जो आहे तो ओसंडून त्या ठिकाणी वाहत होता आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे आहे हे मोठा उत्साह आहे या कल्याण लोकसभेत कल्याण लोकसभेच्या इलेक्शनला घेऊन. आणि मला वाटतं सगळे लोक जे आहेत ते ऑलरेडी त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि अगोदर या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आर पी I अशी युती होती. आता त्याच्यामध्ये जे आहे Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, R P I आणि सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहेत. यांची देखील ताकद जी आहे ही या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. भविष्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे या तिघांच्या ताकदीमुळे एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा मताधिक्याचा जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये स्थापित होईल.
सर, शिवसेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे.
मला वाटतं आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यावरती आपण बोलू, बाकी गोष्टींवरती आपण नंतर बोलूया.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा असून कल्याण लोकसभेत राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वाधिक मताधिक्य मिळावे यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी व्यक्त केलंय. यावेळी बोलताना यंदा आपली लढाई दुसऱ्या कोणाशी नसून आपल्याशीच आहे, कारण आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणायचं असल्यास आवाहन भाजपाचे कल्याण लोकसभा प्रचार प्रमुख शशिकांत कांबळे यांनी केले.
डोंबिवली जिमखाना येथे पार पडलेल्या या पदाधिकारी बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंते, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शिंदे, प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे, भाजपाचे कल्याण लोकसभा प्रचार प्रमुख शशिकांत कांबळे, नंदू परब यांच्यासह पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.